स्विफ्ट आहे, रेडी झालेली आहे. आपण दादांना विचारू की आपलं काम कसं झालं, कसं झालं दादा काम?
काम एकदम मस्त झालं, क्वालिटी काम झालंय. आणि शेवटी शोरूमचं जे शोरूमला मी एक दोन महिन्यापूर्वी शोरूमला काम केलं होतं, शोरूम सारखंच काम झालंय तुमचं परफेक्टमध्ये. कारण जो पेंट बिंट आहे तो एकदम मॅच एकदम आहे, फिनिशिंग बिनिशिंग खूप छान झालेली आहे.
हे तुम्हाला हे हे बदलायला सांग बदलायला सांगितलं असतं.
हे आम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये शोरूमने खर्च सांगितला होता.
हां
बरं, त्या इथं माझं कमी ह्याच्यात चांगलं काम झालं. मला एकाने पत्ता दिला तुमचा आणि तुमचं इंस्टावर मी बघितलं होतं, त्यामुळे खूप छान काम झाले.
हां दादांच्या मनासारखं काम केलेलं आहे आपण. त्या धन्यवाद, thank you. Okay, नमस्कार भावांनो, आपली इंस्टाची रील बघून स्विफ्ट गाडी आलेली आहे. गाडीचा क्वार्टर पॅनल, दरवाजा, बंपर सगळं इतकं मेजर डॅमेज आहे आणि हे सगळं आपण रिपेअर करून देणार आहे. कंपनीने त्यांना सांगितलं होतं हे सगळं चेंज करावं लागेल म्हणून, तर आपण ह्यालाच रिपेअर करून देणार आहे. आता गाडी बघा, गाडीची कंडिशन बघा आणि गाडी झाल्यावरती बघा. गाडी एवढी मेजर आहे, नंतर न बनवल्यावरती कळणार पण नाही की ही गाडी रिपेंट केली म्हणून. गाडीचे एवढे पार्ट डॅमेज झालेत, परत त्याला आहे त्या लाईन लेवललाच आणा. दादांनी शोरूममधून गाडी काढून आपल्याकडे गाडी घेऊन आले होते, त्याच्यामुळे त्यांच्या मनासारखी गाडी करून दिलेली आहे. आणि गाडीची इंस्टावरती रील पण बघितली होती, त्यामुळे गाडी बघा गाडी कशी झाली.